आणि संभाजीराव पाटले
गुंजवडे सर, आपण दोन हजार पाच पूर्वी नेमणूक झालेली आहे आणि दोन हजार पाच नंतर आता आपण दोन हजार तेवीस मध्ये रिटायर झालो, आपल्याला अजूनही पेन्शन मिळाली नाही, याचं काय अडचण आहे तेवढी तुम्ही सांगा सर.
शासकीय माध्यमिक शाळेत अर्धवेळ ग्रंथपाल पदावर कार्यरत आम्ही सर्व लोक अर्धवेळ असल्यामुळं ते पेन्शन मिळत नव्हती, परंतु शासनाच्या तेरा एप्रिल दोन हजार तेवीस आणि सात अकराच्या सुधारित पत्रानुसार समान वेतन तत्वावर शासनाने पूर्णवेळ पदं केली सगळे राज्यभरातली आणि त्याच्यानुसार आम्हाला ती पेन्शन आम्ही हे सर्व कर्मचारी माझ्यासह जे एक अकरा पाच पूर्वी कार्यरत आहेत आणि शाळा अनुदानित ही शंभर टक्के आहे त्याच वेळेस, त्यामुळं आम्हाला त्या दिनांकापासून सर्व सेवा धरून आम्हाला पेन्शन मिळणं गरजेचं आहे. आज आठ नऊ महिने झालं आम्ही पेन्शन वाचून वंचित आहे.
बरोबर.
आज मुलाबाळांना काहीतरी लागतंय आम्हाला ते करायला, ते गरजेचं आहे.
पेन्शन दिली आहे राज्यामध्ये, असा काही तुम्हाला अनुभव आहे का की यापूर्वी नेमणूक झाली आणि याच तत्वानुसार काही लोकांना पेन्शन मिळाली?
दिले आहे, दिलेले आहेत. एक दोन तीन केसेस झालेले आहेत.
म्हणजे ही पेन्शन तुम्हाला मिळायला काही अडचण नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हरकत नाही. हो, त्यानुसार आम्हाला मिळणं गरजेचं आहे.
आता तुमचं उदरनिर्वाह कशा पद्धतीने भागतोय सर, कशावर चालतोय?
काहीच काहीच नाही, आता अगदी आर्थिक विवंचनेतच आहे आम्ही. जे काय चार पाच चार रुपये आम्ही साठवलेले असतील त्याच्यावरच आज चाललेलं आहे. त्यामुळे आज आठ महिने झालं पूर्ण पगार बंद आहे आणि शासनाने त्वरित आम्हाला पेन्शन द्यावी या याबाबत आम्ही आग्रही आहे.
सुप्रसिद्ध प्राध्यापक डॉक्टर देवानंद सोनटक्के सरांनी
मूलभूत करायची वेळ
दोन मिनिट
कॅटेगरी आता सांगा का अडचण काय आहे?
असेल किंवा
उद्योग.
सर. दोन हजार पाच पूर्वी नेमणूक झालेले शिक्षक आज अखेर सेवानिवृत्त होत आहेत, तर त्यांना जुन्या पेन्शन योजनेनुसार लाभ मिळावा असं तुमचं मत आहे.
धन्यवाद निरंजन.
असा आकडा सर
हो, बरोबर,
निरंजनला धन्यवाद.
सत्तावीस हजार आहे राज्यामध्ये, तर असा तिजोरीवर किती खर्च पडेल असं
अगदी बरोबर.
निरंजननी
तुम्हाला वाटतं?
असं
तुमचं काय मत आहे याविषयी?
मांडणीकडे त्याच्या विवेचनाकडे आपण जर बारकाईने पाहिलं तर तुमचा अस्माकस्मात मी नेलेगा मदत मी
देणं अपेक्षित आहे, कशा पद्धतीने ते दिली गेली पाहिजे, तुमची मागणी काय?
खऱ्या अर्थाने ओल्ड पेन्शन योजनेत ओ पी एस मध्येच हे सर्व सर्व कर्मचारी येत असल्यामुळं या कॅटेगरीमध्ये मुख्याध्यापक असतील किंवा लेखनिक असतील किंवा शिक्षक असतील त्या त्या काळामध्ये अर्धवेळ या पदावर नेमणूक केलेली आहे.
करणार मराठी असा आग्रह मराठी भाषेतून धर्मग्रंथाचं लेखन करणाऱ्या महानुभाव पंथाला धरला. त्या धर्मग्रंथाचं एक महत्वाचं केंद्र फलटण इथं होतं. त्या प्राचीन मराठी वाङ्मयापासून सुरुवात करून मध्ययुगातल्या संत परंपरेपर्यंतच्या रामदासांच्या धार्मिक कार्यापर्यंत आणि अलीकडच्या काळातल्या राजकारण, अध्यात्म, प्राचीन साहित्य, धार्मिक चळवळी आणि ग्रंथ आणि संस्था आणि सगळे सगळ्या जाती धर्माचे वेगवेगळे लेखक यांच्यापर्यंत उल्लेख निरंजनच्या या विवेचनात होता.
त्याच्यामध्ये महत्त्वाचा जो घटक आहे शा शालेय शिक्षणमध्ये जो ग्रंथपाल हा याचा आकडा जवळजवळ एकवीसशे लोकांचा आहे आणि त्यातील जवळजवळ तेराशे ते चौदाशे ग्रंथपाल या आमच्या तेरा एप्रिलच्या जी आरने पूर्णवेळ झालेले आहेत. आणि त्या ते ग्रंथपाल ॲक्च्युली एक अकरा पाच पूर्वीच त्यांची नेमणूक आहे आणि शंभर टक्के अनुदानित असलेल्या शाळेवर ते ग्रंथपाल जा कार्यरत आहेत आणि ते पूर्णवेळ झाल्यामुळे त्यांना लागू असणारी ओल्ड पेन्शन योजना ही त्यांना मिळणं गरजेचं आहे.
सातारा जिल्ह्यातल्या साहित्यिक योगदानाचा एक मोठा त्यानं उपस्थित केला, त्याबद्दल मी त्याचे मनापासून खूप खूप आभार मानतो.
असे एकूण सत्तावीस हजार शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी
मित्र, एक पुस्तक आहे बार सुरजनकरांचं, संत मंडळी
शासनाने तेवीस पंचेचाळीस दोन हजार चौदा साली जी एक केस टॅग करून घेतली होती, त्या केसच्या ह्याच्यातून हा संपूर्ण आकडा आमच्या लक्षात येतो की जवळजवळ साडे सत्तावीस हजार कर्मचारी अशा पद्धतीनं न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्याच्या त्या केसला ह्या ग्रंथपालांची केस विनाकारण टॅग झाल्यामुळं आज आम्ही त्या पद्धतीनं वंचित आहोत.
तोपर्यंत राजकीय लोकशाही येऊ शकत नाही आणि हे जे भान आहे.
सावंत सर, तुम्ही संघटनेचं जिल्ह्यावर काम करताय, जिल्ह्यावरही काम करताय, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीवरही काम करताय, तर सत्तावीस हजार कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजना देण्यामध्ये शासनाने का अडवणूक केलेली आहे,
महाराष्ट्र
एका शब्दांमध्ये केलेलं वर्णन
या संदर्भात तुम्ही तुमचं मत सांगा सर.
महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने सर्व संवर्ग जे आहेत त्यांना दोन हजार पाच प्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे आणि अशा लाखो लोकांची पेन्शन मंजूर आहे त्या लोकांना. त्याच पद्धतीनं दोन हजार पाच पूर्वी शंभर टक्के अनुदानातील शिक्षक शिक्षकेतरांना जुनी पेन्शन योजना पात्रताधारक असल्याने ला लागू असणं अपेक्षित असताना एकवीस हजार कर्मचाऱ्यांना त्यापासून त्यांनी वंचित ठेवलेले आहे. आणि जर निम्म्यापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळते तर उर्वरित लोकांना तीच पात्रता असताना का मिळत नाही, यासाठी ही लढाई खरी सर चालू आहे. आणि ह्या संदर्भात शासन उत्तर देत नाही म्हणून आझाद मैदानामध्ये दिल्लीपर्यंत हा प्रश्न गेलेला आहे. परंतु शासनाच्या भूमिकेमुळं पन्नास टक्के कर्मचाऱ्यांचा प्रश्न त्याच पद्धतीने सोडवताना पन्नास टक्के उर्वरित लोकांचा प्रश्न त्याच पद्धतीने सुटावा ही आमची खरी मागणी आहे.
शिक्षक शिक्षकेतर संघटनेच्या बाबत राज्य कार्यकारिणीपर्यंत जरी याची रचना आहे तरी सुद्धा समस्या मिटल्या नाहीत. आज विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका आल्यात, तुम्हाला एक अभ्यासू आणि तुमच्या या सगळ्या समस्येवर प्रश्न सोडवणारा उमेदवार निवडून द्यायचा आहे ना, मग तुम्ही कशा पद्धतीने त्याची निवड कराल ते तुम्ही सांगा.
शिक्षण क्रांतीचे दूत
आम्हाला अपेक्षित आहे की आमच्या प्रश्नासंदर्भात जे आता शिक्षक आमदार असा असावा की हो प्रश्नाची तड नेरा तड काढणारा आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जरी असेल तरी संपूर्ण त्याचा सहभाग दाखवून प्रशासनाशी लढा देऊन तो प्रश्न सुटावा. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात असेल, वरिष्ठ श्रेणी असेल, निवड श्रेणी असेल, कर्मचाऱ्यावर अन्याय होत असेल, याच्यासाठी लढणारा नेता नेता आम्हाला मिळावा.
अन्य कुठं
सावंत सर, तुम्हाला असं म्हणायचंय का पुणे विभागातला शिक्षक आमदार हा अभ्यासू असावा, याबद्दल तुमचं मत काय?
शिक्षक मतदारसंघ हा मुळात अभ्यासू लोकांचाच मतदारसंघ आहे, कारण का शिक्षक हा विद्यार्थ्यांना शिकवत असतो आणि समाज घडवत असतो. ज्याला ह्या गोष्टीची जाणीव आहे आणि प्रश्नाची उकल आहे अशाच उमेदवारांनी ह्या क्षेत्रात येऊन लढाई करावी अशा आम्हाला प्राथमिक स्तरावर आणि सर्वात निर्णय घेण्याच्या क्षेत्रात शिक्षक आमदार आम्हाला ह्याच भूमिकेतला हवा आहे, ही आमचं शंभर टक्के मागणी आहे.
ओके. मतदारसंघामध्ये म्हणजे विधान परिषदेच्या मतदारसंघ धन कट विभाग शिक्षक मतदारसंघात पदवीधर आणि शिक्षकची नोंदणी चालू आहे. पदवीधरला ऑनलाईन नोंदणी आहे, शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी व्हायला पाहिजे का हो सर?
निश्चितच व्हायला पाहिजे शिक्षकांची ऑनलाईन, कारण की बरेच जण काय जर रिटायर झाल्यानंतरचे देखील लोकांना काय जण तीन वर्षापर्यंत भरायचे असतात फॉर्म, त्यांचं देखील मतदान असतं.
कारण का?
त्या लोकांना ऑनलाईन जर केल्यामुळे त्यांची सोय होईल. काही लोक.
Okay sir, Sawant sir, online नोंदणी शिक्षक मतदारसंघात असावी का? त्याचं कारण सांगा की या पाच जिल्ह्यांमध्ये आपल्याला ऑनलाईन नोंदणी झाली तर काय फायदा होईल? हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या पर्यंत विषय जाणार आहे, तुम्ही सांगा.
की या देशाची सामाजिक परिस्थिती लक्षात घेता, सामाजिक विषमता लक्षात घेता, आर्थिक दुरावस्था लक्षात घेता,
शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर मतदारसंघात निवडणूक आयोगानं फक्त पदवीधर मतदारसंघासाठी ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया राबवलेली आहे.
या देशातल्या शिक्षणाचा विचार करत असताना पहिल्यांदा या देशातल्या तळागाळातल्या माणसाला पहिल्यांदा शिक्षण म्हणजे ते हळूहळू दुर्गमच जाईल.
मग असे दुहेरी भाव ठेवण्यात काहीच अर्थ नाही की पन्नास टक्के तुम्ही पदवीधरांच्या म्हणजे मतदारसंघात फक्त ऑनलाईन हे करायचं आणि शिक्षकांच्यात करायचं नाही.
झिडपणं आणि वरकमत ही प्रक्रिया वेगळी. मी अनेक ठिकाणी मुलांना समजावून सांगत असताना सांगतो की झाडावर दहा वाट्या घागरीनं पाणी ओतलं तर ते सर्व पानांना पोहोचेलच असं नाही, मुळात
हे दुजाभाव मतदारांसाठी योग्य आहे असं आम्हाला वाटत नाही. कारण काय अयोग्य भूमिकेमुळं मतदारांच्यात परत या मतदाना प्रक्रियेविषयी अनास्था निर्माण झालेली आहे आणि यासाठी प्रशासनानं प्रशासनाचा भार कमी होईल.
परंतु मुळाला जर एक तांब्यावर जरी पाणी घातलं तर ते सर्व पानांपर्यंत पोहोचतं. हा साधा सिद्धांत महात्मा फुलेंनी मांडला.
ऑनलाईन प्रक्रिया प्रशासन सर्व क्षेत्रात राबवत आहे.
आता या सिद्धांताच्या संदर्भामध्ये मोठेपण महात्मा फुलेंचं सांगत असताना डॉक्टर बाबा मुकुंद शिक्षण तज्ञ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून दोन वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले होते.
जे राज्य आणि केंद्र सरकार जे प्रशासन चालवतंय किंवा नेतृत्व करतात त्यांचं म्हणणं आहे की राज्यातल्या
हा स्पष्ट शब्द असा वापरला की महात्मा फुले यांनी हा जो सिद्धांत मांडला, शैक्षणिक सिद्धांत मांडला, शैक्षणिक जो विचार मांडला, या विचारातून स्वतंत्र भारताच्या शिक्षण पद्धतीची चौकट तयार झाली.
पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक येऊ पाहते, अजून एक वर्ष वेळ आहे त्याला. पण माझं असं म्हणणं आहे एक शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून पुणे विभागातल्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे की ज्याप्रमाणे पदवीधरची ने मतदार नोंदणी ऑनलाईन केली आहे, शिक्षक मतदारसंघाची ने ऑनलाईन नोंदणी झाली पाहिजे.
स्वतंत्र भारताची शिक्षण पद्धती आहे ही बहुजनासाठी शिक्षण.
सगळीच माहिती शिक्षकांची ऑनलाईन जर खातं आपल्याला करताय, पगार ऑनलाईन चालतोय, नेमणुका ऑनलाईन होत आहेत, सगळे प्रस्ताव ऑनलाईन होत आहेत, परिपत्रक ऑनलाईन जात आहेत, तर नोंदणी सुद्धा जर ऑनलाईन केली तर सर्व माहिती त्या त्या जिल्हा परिषदेकडे आहे.
महात्मा फुलेंच्या विचारातून भारतात स्वतंत्र भारताच्या शिक्षण पद्धतीची चौकट तयार झाली. या चौकटीत बहुजनांचं वास्तववादी सुंदर चित्र रेखाटणारा पहिला कर्मवीर म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील.
शिक्षण संचालकांनी, उपसंचालकांनी पाचही जिल्ह्यातल्या मतदारसंघाच्या नोंदणी ऑनलाईन मध्ये झाली पाहिजे, ही प्रामुख्याने ह्या समस्त शिक्षक वर्गाची मागणी आहे.
एवढं मोठं योगदान आहे या सातारा जिल्ह्यात. आणि हे योगदान केवळ सातारा पुरतं नाही, केवळ पुण्यापुरतं नाही.
आणि याच्याकडे निवडणूक अधिकाऱ्यांनी वेळेत लक्ष द्यावं आणि आता जी मुदत वाढवून दिलेली आहे नोंदणीची, मतदार यादीची, ती त्याच्यामध्ये आम्हाला नोंदणीच्या संदर्भात एक ॲप द्यावा आणि त्याही पद्धतीने ऑनलाईन नोंदणी त्या त्या खात्याला देण्यात यावी, एवढी एक प्रामुख्याने आमची मागणी आहे.
एकोणीसशे एकतीस साली, सॉरी अठराशे एकतीस साली संपूर्ण मुंबई राज्यामध्ये फक्त चार इंग्रजी शाळा होत्या. मुंबई राज्य, पंजाब, गुजरात, महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक एवढं मिळून एक राज्य होतं मुंबई राज्य.
ती मागणी या सर्व शिक्षकांची पूर्ण करावी अशी निवडणूक अधिकाऱ्यांना एक विनंती देत आहे.